नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग डाळ आणि पालक वापरून खमंग कुरकुरीत असे मूग डाळीचे वडे बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम मी इथं मूग डाळ घेतलेली आहे आणि ही मूग डाळ मी रात्री भिजत घातली होती आणि सकाळी उठल्यानंतर आपण याचे काय करणार आहोत, वडे करणार आहोत. बघा, एक चार तास तरी ही डाळ भिजली पाहिजे म्हणजे आपले वडे छान होतात. चला तर आता काय करायचं, मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि या चाळणीवरती ही पूर्ण डाळ आपण काढून घ्यायची आहे. असं का करायचं आहे, कारण आपल्याला यातलं पाणी पूर्ण काढायचं आहे आणि पाण्याचा अंश डाळीमध्ये राहता कामा नये. पूर्ण यातलं पाणी निघा निघण्यासाठी या पद्धतीने आपण करायचं आहे. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी यातली डाळ थोडी काढून घेणार आहे. थोडी डाळ म्हणजे पन्नास टक्के डाळ आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि पन्नास टक्के डाळ आपण ठेवणार आहोत. म्हणजे पन्नास टक्के डाळीचं आपण इथं बघा इथं अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही उरलेली डाळ आपण काय करायचं, एक ताट घ्यायचं आणि या ताटामध्ये ही डाळ आपण पूर्ण काढून घेणार आहोत. आणि बघू शकता की तुम्ही ही मी डाळ काढून घेतलेली आहे आणि आपण बारीक जी पेस्ट बनवली आहे डाळीची ती देखील मी यामध्ये काढून घेणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की मी ही सर्व मिश्रण काढलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण बडीशोप. बडीशोप म्हणजे अर्ध कच्चं करून घेतलेलं आहे ते बडीशोप टाकायचं आहे. त्यानंतर धने एक चमचा मी इथं अर्ध कच्चं करून टाकलेला आहे. त्यानंतर मी इथं एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि दोन चमचे मी इथं तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाचं पीठ जास्त नाही टाकायचं, अगदी दोनच चमचे इथं बँडिंगसाठी टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथं जिरं टाकायचं आहे. जिरं आपण ह्याची पावडर देखील टाकू शकतो. आता तुम्ही पाहू शकता की मी इथं एक वाटी फुल्ल असं आपण पालक कट करून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक करून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. एक कांदा जो बारीक कट केलेला आहे तो तुम्ही आपण म्हणतो चौकोन चौकोन म्हणतो तो त्या देखील भागात करू शकता किंवा लांब देखील कांदा आपण ठेवू शकतो. बघा, आता हे सर्व मिश्रण टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये लाल तिखट टाकणार आहे. आता लाल तिखटऐवजी तुम्ही दोन हिरव्या मिरच्या देखील टाकू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता काय करायचं, हे मिश्रण आपण एकजीव करायचं आहे. आता एकजीव करताना लक्षात ठेवा, इथं मी पाण्याचा वापर केलेला नाही. जे आपण पालक, कांदा आणि आपली डाळ जी बारीक केलेली आहे त्याच मिश्रणामध्ये आपण हे सर्व पीठ एकजीव करायचं आहे, म्हणजे एक गोळा बनवायचा आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की आता ह्याचा गोळा बनत आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, हे मिश्रण पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता त्यानंतर आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. आता गोळे करताना तुम्ही इकडं इथं बघा बघायचं आहे, जसा बॉलचा आकार असतो छोटा छोटा त्या पद्धतीनं असे हे गोल गोल आपण असे रोल बनवून घेणार आहोत, म्हणजे याचे बॉल बनवून घेणार आहोत.
आता या पद्धतीने सर्व आपण या मिश्रणाचे बॉल करून घेणार आहे. आता तुम्ही बघा, एका हाताने देखील हे छान असे बॉल तयार होतात आणि कुठेही त्याला निसटत नाहीत वगैरे किंवा असे कढईने त्याला कट चिरा पडत पडत नाही. त्यानंतर आपण इथे तेल पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि जो आपण बॉल बनवला होता तो बॉल आपल्या हातावरती ठेवायचा आणि बघा या पद्धतीने असं हे पूर्ण आपण याचा गोल बनवून घ्यायचा. म्हणजे जशी आपण टिक्की बनवतो त्या टिक्कीसारखं ह्याला थोडंसं थापून आपण याला त्या जे गोळे बनवले होते त्या गोळ्यांना आपण असं या पद्धतीने थापून घ्यायचं आहे आणि एक एक करून या तेलामध्ये सोडायचं आहे. आता जेवढे आपल्या कढईमध्ये मावतील तेवढे आपण त्यामध्ये गोळे सोडून द्यायचे आहेत आणि छान असं आता ह्याला आपण मंद आचेवरती अगदी ह्याला तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की मी इथं तळताना इथं अजिबात मी त्याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही, तरी देखील असे टमटमीत फुगल्यासारखे आपले हे वडे तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी क्रिस्पी पण तयार होतात. आता इथं तुम्ही एकसारखं ह्याला लो टू मीडियम आचेवरती आपण असा हा छान असे वडे तयार तळून घ्यायचे आहेत आणि त्याला कलर देखील तुम्ही पाहू शकता की मस्त आणि भन्नाट कलर पण आलेला आहे. आता हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे, नंतर काढून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता त्यानंतर मी दुसरा देखील ह्याच्यामध्ये दुसऱ्या स्टेपमध्ये देखील मी इथं वडे तयार करून तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आता इथं आणखीन एक बघा, मी इथं जे आपण पालक वगैरे वापरलेला आहे, मूग डाळ पालक हे मुलांसाठी, लहान मुलांसाठी भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक असतं आणि तुम्ही हे लहान मुलांना डब्याला देखील अगदी मुलांचा टिफिन डबा म्हणून पण देऊ शकता आणि त्यांना पौष्टिक असा हा खाना पण होऊ शकतो. बघा मस्त असे कुरकुरीत आणि भन्नाट चवीचे हे आपले पालक आणि मूग डाळ वापरून मस्त असे क्रिस्पी असे हे प वडे तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज देखील त्याचा ऐकू शकता की किती मस्त असे कुरकुरीतपणा त्या वड्यांना आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर हे असे मूग डाळ वापरून आणि पालक वापरून हे केलेले वडे कसे झाले हे मला लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा आणि लवकरात लवकर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा वेगवेगळ्या पदार्थांचा तुम्हाला आस्वाद घेता येईल. चला तर लवकरात लवकर अशा हे मूग डाळीचे वडे करून बघा.